प्रवासी खाली पडलेल्या रेल्वे डब्यातून साम टीव्हीचे प्रतिनिधी नियाज शेख हे देखील प्रवास करत होते. अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. सामचे प्रवासी आहेत, अ, प्र-, सामचे प्रतिनिधी आहेत नियाज शेख हे देखील याच ट्रेनमधून प्रवास करत होते आणि त्यांनी डब्यातील गोंधळाचा व्हिडिओ शूट केलेला आहे. या व्हिडिओत डब्यात गर्दी दिसून येते आहे. अपघात झाल्यानंतर डब्यातील प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं, ते देखील या व्हिडिओतून स्पष्टपणे दिसतंय. डब्यातील प्रवाशांना नेमकं काय घडलं हे समजलंच नाही, त्यांचा गोंधळ झाला होता. तर आपल्यासोबत नियाज शेख आहेत, त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात की नेमकं काय घडलं, कसं घडलं.
मुंबई लोकलमध्ये एक भीषण अपघात घडलेला आहे. मुंब्रा दिवा स्थानकादरम्यान हा अपघात घडलेला आहे आणि लोकलमधून पडून जवळपास सहा जणांचा जो आहे तो मृत्यू झालेला आहे. मात्र ज्या डब्यातून हे लोक पडलेले आहेत, हे प्रवासी पडलेले आहेत, त्याच डब्यामध्ये नियाज शेख जो आपला प्रतिनिधी आहे सामचा, तो त्याच डब्यामध्ये होता. नेमकं त्या डब्यामध्ये घडलं काय, हा अपघात नेमका क-, किती वाजता घडलेला आहे आणि नेमकी, अ, काय परिस्थिती होती हे आपण त्याच्याकडून जाणून घ्या.
मी सकाळी आठ स छत्तीस ही ट्रेन घेतली होती कल्याणला, कल्याणवरून तीन नंबर तीन नंबर प्लॅटफॉर्मवरून आणि ती फास्ट ट्रेन होती सी एस टीला जाणारी. कसाराला येणारी ट्रेन ती पण स्पीडमध्ये होती, तर त्याचा फटका मो सी एस टीला जाणारी ट्रेनला लागला. तर त्यामुळे धक्का फटका लागण्यामुळे ते जे लोक डोरवरती होते ते डो डोर डोरवरून खाली पडले. कोणाला काही माहीत नाही होता आणि ते लोक जे खाली पडले होते त्यांच्यामधून दोन लोकांना इतका जोरात फटका लागला, ते आतमध्ये पडले होते. ते आतमध्ये त्यांना काही सुविधाही नाही होती. त्या ते लोक त्या लोकांनी चेन पुलिंग केली होती, पण ट्रेन कलवावरती कल कलवा स्टेशनवरती थांबली पण नाही.
थोडक्यात चेन ओढली गेली, मात्र ट्रेन थांबली नाही, ती डायरेक्ट थांबली ती ठाण्याला, मध्ये कळवाला थांबणं अपेक्षित होतं.
हो, कळवाला थांबणारी अपेक्षित होता, पण ते कळवाला थांबली नाही, ते डायरेक्ट थांबली ठाण्याला.
कॅमेरा पर्सन राकेश सह विशाल सवने, Saam T V Mumbai.
अतिशय महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आपल्या प्रतिनिधींनी उपस्थित केलेला आहे की डब्यातल्या प्रवाशांनी ट्रेनची चेन जी आहे ती ओढली होती, मात्र तरी सुद्धा ट्रेन थांबली नाही, ती थेट ठाण्याला थांबली. आणि हा जो अपघात आहे तो मुंब्रा आणि दिव्या दरम्यान झाला होता. कळव्याला थांबणं अपेक्षित होतं, मात्र थांबली नाहीये.